नमस्कार, मी भाग्यश्री, बखर लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. सध्या महाराष्ट्राचं राजकारण जर आपण बघितलं तर महाराष्ट्राच्या राजकारणात इतिहास हा सध्या वर्तमान झाला आहे. आत्ताच म्हणजे गेल्या दोन तीन दिवसांपूर्वीच शिवेंद्रराजे भोसले यांनी एक वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्याचे पडसाद महाराष्ट्राच्या राजकारणात उमटले. शिवेंद्रराजे म्हणाले की काँग्रेसनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सर्वांपर्यंत पोचूच दिला नाही. एक प्रकारे काँग्रेसनी छत्रपती शिवाजी महाराजांवर अन्याय केला. या वक्तव्याबाबत काँग्रेसमध्ये प्रचंड प्रतिक्रिया उमटल्या. त्यावरच बोलण्यासाठी काँग्रेसचे प्रवक्ते Hanumant Pawar सर आज आपल्यासोबत आहेत. सर, शिवेंद्र राजेंचं हे वक्तव्य पाहता ते ज्या पद्धतीने म्हणालेत की काँग्रेसनी शिवाजी महाराजांवर अन्याय केला, तो इतिहास सर्वदूरपर्यंत पोचू दिला नाही, उलट मोदी सरकारनं खूप मोठं काम केलं आणि मोदी सरकारच्या काळात किंवा एकूणच मोदींच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आता सर्वांपर्यंत पोचतोय, तुम्हाला काय वाटतं?
खरं म्हणजे शिवेंद्रराजे भोसले साहेब हे सातारच्या गादीचे वंशपरंपरेनं आलेले वारस आहेत. आम्ही त्यांचा आदर करतो, त्या गादीला गादीला वंदन करतो. आम्ही शिवेंद्रराजे आमच्यासाठी वंदनीय आहेत. पण ते भारतीय जनता पक्षाचे आमदार म्हणून आणि मंत्री म्हणून त्यांनी जे शिवचरित्राच्या, शिवाजी महाराजांच्या इतिहासाच्या अनुषंगानं जे वक्तव्य केलं ते खरं म्हणजे दुर्दैवी होतं. शिवाजी महाराजांचा इतिहास हा पक्षातीत असला पाहिजे. तिथं काँग्रेस, भाजपा किंवा इतर पक्ष हा वाद महाराष्ट्रामध्ये किमान होऊ नये अशी आम्हा काँग्रेसजनांची अपेक्षा. आता त्यांनी केलेल्या आरोपामध्ये तथ्य आहे का? ऐतिहासिक पुरावे असतील, वस्तुस्थिती असेल, महाराष्ट्रांच्या समोर आहे, तर यामध्ये ते खोटं ठरतं. त्यांचं विधान अक्षरशः खोटं ठरतं. त्याचं पहिलं कारण बघा, यशवंतराव चव्हाण साहेब महाराष्ट्र काँग्रेसचे सर्वात मोठे पुढारी होते, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते, संरक्षण मंत्री होते. त्यांनी कसं पाहिलं शिवचरित्राकडे? शिवाजी महाराजांचा इतिहास माहीत झाला पाहिजे पुढच्या पिढ्यांना, शिवाजी महाराजांचा इतिहास हा जपला पाहिजे, यासाठी त्यांनी किती मोठी पावलं उचलली हे सांगितलं तर आज महाराष्ट्राच्या लोकांना विश्वास बसणार नाही. महाराष्ट्राची ज्यावेळेस निर्मिती झाली, संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन एवढं मोठं झालं आणि आपल्याला महाराष्ट्र मिळाला, त्या महाराष्ट्र राज्याची घोषणा मुंबईमधून होऊ शकली असती, दिल्लीमधून होऊ शकली असती, महाराष्ट्राच्या इतर कुठल्याही शहरातून होऊ शकली असती, पण स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी संयुक्त महाराष्ट्राची घोषणा करण्यासाठी कोणतं ठिकाण निवडलं असेल तर ते शिवनेरी हे ठिकाण निवडलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म ज्या किल्ल्यावर झाला तो किल्ला महाराष्ट्राच्या निर्मितीच्या घोषणेसाठी यशवंतराव चव्हाण साहेबांनी निवडला. यातून काय संदेश द्यायचा होता यशवंतरावांना? त्याचं भाषण सविस्तर आजही उपलब्ध आहे. राम जोशी म्हणून यशवंतराव चव्हाण साहेबांचे चरित्रकार आहेत, त्यांनी ते नोंदवून ठेवलं भाषण जसंच्या तसं. त्यामध्ये यशवंतराव चव्हाण साहेब म्हणतात की शिवाजी महाराजांची दृष्टी, शिवाजी महाराजांचा एकात्म महाराष्ट्र करण्याचा प्रयत्न, मराठी लोकांना सोबत घेऊन जाण्याचं त्यांचं कसब आणि अन्यायाच्या विरोधात संघर्ष करण्याची प्रेरणा ही शिवनेरी गडावर आहे. आणि महाराष्ट्राला इथून पुढे शिवनेरी गड हा आणि शिवाजी महाराजांचा इतिहास विचार हे शिरसावंद्य असतील म्हणून महाराष्ट्राची घोषणा आपण शिवनेरी गडावरून करणार आहोत. हे किती महत्त्वाचं आहे की महाराष्ट्राची वाटचाल ही शिवाजी महाराजांच्या विचारांच्या पलीकडे नसणार आहे, महाराजांच्या विचारांवर असणार आहे, हे सांगण्यासाठी शिवनेरी गडावरून महाराष्ट्राच्या निर्मितीची घोषणा यशवंतरावांनी केली. महाराष्ट्र राज्याची मुद्रा ज्यावेळेस ठरवायची होती त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेमधला मजकूर महाराष्ट्र शासनानं आपली मुद्रा म्हणून स्वीकारला. आजही शिवेंद्र राजेसाहेब मंत्री आहेत, त्यांच्या लेटर हेडवर त्यांच्या कार्यालयीन कामकाजामध्ये जी राजमुद्रा आहे महाराष्ट्राची, त्या राजमुद्रेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजमुद्रे मुद्रेतला मजकूर यशवंतराव चव्हाण साहेबांनी निवडलेला आहे. एक मे एकोणीसशे एकसष्टला महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या वर्धापन दिना दिवशी मुंबईच्या गेट वे ऑफ इंडियाच्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला. यशवंतराव चव्हाण साहेबांची दृष्टी होती. अरबी समुद्राकडे लक्ष द्यायचं, समुद्री सीमा महाराष्ट्राच्या आणि देशाच्या जपल्या पाहिजेत, ही शिकवण आम्हाला शिवाजी महाराजांनी दिली, असं भाषण यशवंतराव चव्हाण साहेबांचं उपलब्ध आहे. बाळासाहेब देसाई असतील, एस एम जोशी असतील, उद्धवराव पाटील असतील, ही सगळी मंडळी, प्र के आत्रे, ही सगळी मंडळी तिथं उपस्थित होती आणि यशवंतराव चव्हाण साहेबांचं तिथलंही भाषण उपलब्ध आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांप्रती, पददलितांप्रती, महिलांप्रती जो दृष्टिकोन ठेवला तोच महाराष्ट्र सरकारचा दृष्टिकोन असेल, तीच महाराष्ट्र सरकारची प्रेरणा असेल. पंडित जवाहरलाल नेहरू साहेबांच्या हस्ते ज्या प्रतापगडावर अफजल खानाचा कोथळा शिवाजी महाराजांनी काढला तिथे शिवछत्रपतींचा अश्वारूढ पुतळा यशवंतराव चव्हाण साहेबांनी काँग्रेसचं सरकार असताना काँग्रेसच्या सत्ता सरकारमधले पंतप्रधान नेहरू साहेबांच्या हस्ते केला. ही किती मोठा ठेवा. आजही तो पुतळा दिमाखात प्रतापगडावर उभा असलेला आपल्याला दिसेल. महाराष्ट्र राज्यामध्ये चौथीच्या पुस्तकामध्ये आणि सातवीच्या पुस्तकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास मध्यवर्ती ठेवून आपल्या मुलांना इतिहासाचा धडा द्यायचा ही दृष्टी काँग्रेस सरकारची, यशवंतराव चव्हाण साहेबांची. त्यानंतर वसंतदादा पाटील महाराष्ट्राचे गाजलेले मुख्यमंत्री, कोल्हापूरमध्ये शिवाजी विद्यापीठाचा निर्णय वसंतदादा पाटील मुख्यमंत्री असताना काँग्रेसचं सरकार असताना झाला. अनेक उजव्या विचाराच्या मंडळींनी शिवछत्रपतींच्या जयंतीचा घोळ घालून ठेवला होता. तीन चार पाच जयंत्या व्हायच्या. स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असताना विलासराव देशमुख साहेबांनी समिती बसवली, विद्वानांची, इतिहासतज्ञांची, प्रशासकीय अधिकाऱ्यांची, आणि एक तारीख निश्चित करण्याचं काम केलं. आणि या जगभरामध्ये एकोणीस फेब्रुवारी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीची तारीख ठरली सर्वानुमते. स्वर्गीय यशवंत विलासरावजी देशमुख साहेबांचं हे योगदान आहे.
बॅरिस्टर या रामतुले साहेब असतील, वसंतरावजी नाईक असतील, सुधाकररावजी नाईक असतील, या सगळ्या मंडळींनी शिवछत्रपतींच्या वस्तू संग्रहालय असतील, शिवछत्रपतींच्या नावानं दिल्लीमध्ये रस्त्याला नावं असतील, संसदेच्या आवारातला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा असेल, ह्या सगळ्या गोष्टी काँग्रेसच्या काळात झालेल्या आहेत. शिवछत्रपतींच्या नावे महाराष्ट्र सरकारनं पुरस्कार घोषित केला. शिवछत्रपतींच्या नावाने अनेक नावाजलेले महोत्सव महाराष्ट्रामध्ये सुरू झाले. शाळा असतील, महाविद्यालय असतील, विद्यापीठ असतील, नाट्यगृह असतील, रस्ते असतील, उद्यानं असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून शिवछत्रपतींचा इतिहास पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न महाराष्ट्र सरकारनं केला, काँग्रेसच्या लोकांनी केला. जे राजकारण करायचं आहे ते आपण नक्की करूया, पण जे झालं त्याला झालं म्हणा आणि जे झालं नाही ते पुढे घेऊन जाण्यासाठी संबंध मराठी जनांनी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यामध्ये भारतीय जनता पक्ष, काँग्रेस आणि पक्षीय भेदाभेद छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशपरंपरेनं चालत आलेल्या आजच्या वारसांनी या वादामध्ये शिवछत्रपतींचा इतिहास ओढू नये अशी कळकळीची विनंती एक काँग्रेसचा प्रवक्ता म्हणून, शिवप्रेमी म्हणून मी आदरणीय शिवेंद्र राजे साहेबांना करतो.
हे होते Hanumant Pawar. धन्यवाद. अधिक माहितीसाठी पाहत रहा bakharlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.